निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
रिअल इस्टेट एजंटला जीवे मारण्याची धमकी देऊन दीड कोटीचा गंडा घातल्याप्रकरणी विशाल अग्रवाल याला न्यायालयीन कोठडीत ठेवण्याबाबत लष्कर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी न्यायालयानं दिलेला आदेश अतिरिक्त सत्र न्यायाधीश एस आर नरावडे यांनी रद्द केला. या गुन्ह्यात न्यायालयानं विशाल अग्रवालची रवानगी पोलीस कोठडीत केली आहे. बांधकाम व्यावसायिक सुरेंद्र कुमार अग्रवाल आणि विशाल अग्रवाल या बापलेकासह त्यांचा साथीदार जसप्रीत सिंग राजपाल याच्याविरुद्ध या प्रकरणी गुन्हा दाखल आहे. त्यांच्या विरोधात मुश्ताक मोमीन यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. या प्रकरणात सुरेंद्र कुमार अग्रवाल यास नुकताच जामीन झालाय. मात्र विशाल अग्रवालला न्यायालयीन कोठडीत ठेवण्यात आलं होतं. त्याविरोधात तपास अधिकाऱ्यांच्या वतीनं सरकारी वकील प्रेमकुमार अग्रवाल यांनी सत्र न्यायालयात फौजदारी रिव्हिजन अर्ज केला. विशाल अग्रवाल यांच्याकडे गुन्ह्याशी संबंधित कागदपत्रे आणि फोनवरील संभाषण आणि व्हॉट्सअपवरील मेसेजबाबत तपास करणं आवश्यक आहे. त्यासाठी विशाल अग्रवाल यांना पोलीस कोठडी देण्याची मागणी सरकारी वकिलांनी केली आहे. तो युक्तिवाद ग्राह्य धरत न्यायालयानं आरोपींची रवानगी पोलीस कोठडीत केली आहे.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.